नमस्कार, शिवशाही पैठणी नवी मुंबई शाखेमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी तुमच्यासाठी कांचीपुरमच्या ज्या सिंपल लुकमध्ये असतात आणि सोबर असतात, खूप जास्त हेवी नाही, गजमज नाही, पूर्ण भरलेलं नाही, तर अशी सिंपलमध्ये प्युअर सिल्कमध्ये साडी दाखवतोय. आणि जर का साडी तुम्ही कोणाच्या अंगावर बघितली असेल, तुम्हाला सांगतो इतकी सुंदर दिसते साडी. प्युअर सिल्कमधला फील आहे त्याला, प्युअर सिल्क साडी म्हणजे फील आहे, खतरनाक असा फील आहे प्युअर सिल्कला. याचं सिल्क मस्त असतं, अंगावर नेसल्यावर चापून चुपून बसते, एकदम सुंदर अशी साडी ही. बरं, ह्या कांचीपुरममध्ये भरपूर प्रकार असतात, तर त्यात ऑल ओव्हरचा प्रकार हा तर 100% तुम्हाला आवडणारच. भरलेली साडी आहे. तुम्ही जर लग्न कार्यात विचार करत असाल की महागाची मला साडी घ्यायची कांचीपुरमची, तर तीही वाशी शाखेमध्ये उपलब्ध आहे. तर शिवशाही पैठणची नवी मुंबईची शाखा सेक्टर 17 वाशी डेपोच्या समोर आहे, वाशी येथे. आणि सुंदर सुंदर साड्या मी तुम्हाला दाखवतोय वाशीमधल्या. ही बघा, जे तुम्हाला असं वाटत असेल की मला हेवी रेंजच्या साड्या हव्या असेल तर तुम्हाला स्पेशल येवला येण्याची गरज नाही किंवा दादर जाण्याची गरज नाही किंवा ठाण्याला जाण्याची गरज नाही, तुम्ही वाशीमधूनच ह्या सगळ्या साड्या घेऊ शकतात. हेवी रेंजच्या साड्या पण इथं उपलब्ध आहे, डिझायनर साड्या पण आहेत, ट्रेडिशनल साड्या पण आहेत, खण साडीपासून तर सर्व प्रकारच्या साड्या आपल्याकडे वाशी शाखेमध्ये उपलब्ध आहे. ही कांचीपुरमची साडी बघा, त्याच्यावर जी झालेली डिझाईन आहे ती इतकी सुंदर आहे, बारीक बारीक. जोपर्यंत तुम्ही समोर येत नाही तोपर्यंत तुम्हाला समजणारच नाही कशा प्रकारची मस्त साडी. पण साडी एकदम सुंदर आहे, तुम्ही ऑनलाईनही मागू शकतात, पण इतक्या महागड्या साड्या तुम्ही समोर येऊन बघितलं तर अजून तुम्हाला खरेदी करण्यास सोपं जाईल. ही रेड मधली साडी गजब अशी. तर का लग्न कार्य असेल तुमच्या घरात, बस्ता बांधायचा विचार करत असाल तर नक्की भेट द्या. ही बघा बैंगनी कलरची, हा लुक आहे भारी, जबरदस्त. खरंच साडीला फील आहे. हा बघा कलर कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे. कलर कॉम्बिनेशनमुळे साडीला लुक येतो. आणि याच्यामध्ये जे वर्क केलंय, विविंग मध्ये वर्क आहे, त्याच्यामुळे जो गजब लुक आहे. हे ऑल ओव्हर मध्ये पण सुंदर अशी साडी ही बघा. तर ह्यामध्ये कुठला पॅटर्न तुम्हाला खूप सुंदर वाटला कमेंट नक्की करा. आणि शिवशाच्या कुठेही जा तुम्हाला सर्व साड्या भेटणारच छान मध्ये 15 ब्रँच मधून, पण हे नवी मुंबई शाखेमध्ये उपलब्ध साड्या आहेत. जर विचार करायचा मस्त बांधायचा तर इथं एकदा नक्की भेट द्या. खूप खूप धन्यवाद.